तर नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे नवान्न पौर्णिमा. तर नव्यासाठी भात कापायला आतमध्ये जायचं होतं, म्हणून मी रवीला सांगितले. तो बघा भात कापतोय. भात म्हणजे भाताचे केसरं काढतोय. तो बघा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. हे बघा, केसरं काढायला लागतात. अरे दाखव तरी मेल्या. हे बघा, केसरं का लोंबडीसारखी लांब काढायची याच्यासारखी, आणि मग नवं बांधायचं असतं.
बस झाली.
बस झालं. किती असतील? 10-12 असतील ना?
होय, अधिक असते.
हां मग चल. तर हे आहेत भाताची केसरं. आम्ही याला केसरं म्हणतो. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही नक्की कमेंट करून सांगा. तर आता आम्ही गोंडे काढणार आहोत आणि आंब्याचे टाळे. आंब्याचे टाळे कुठे मिळतात बघूया. आंब्याचे टाळे पुढे बघूया. थंय ते आंब्या आंब्या आमच्या आंब्या इकडे आहे दुकान बाई माझ्या त्यांचं.
या काढू नको.
प्लॅनिंग चेंज झालेलं आहे.
कोण बिन सांगल्याशिवाय कोण रिगली प्रसवात?
दांडको गाडी.
हां
बिन सांगल्याशिवाय.
<laughs>
धड नाही, यात पाडून बिडून घाल.
आंबे धरलेत का बघता, पाडून घालशा, बुळबुळीत करून ठेवलास आम्ही येऊ म्हणून. ह्या साफसूफ करायचा आहे मस्तपैकी पावडर बिवडर घालून. हय पण
हे मराठी शाहीर भेटती कधी?
जाऊया. हे हय दिसता नाही, लय वर. अरे चल.
याच्या कोण
नारळ पडलेले आहेत, नारळ पडले आहेत गे. हे बघ चिक्कूचं झाड, हे बघा चिक्कू, कढीपत्ता पण आहे इथे. हे बघा. हा 10 बास झाले. हा
हे कापूया.
ही तिळाची फुलं पण काढ. कसली आहेत? तिळाचीच आहेत ही. अरे ही हो, ही पण लागते फुला. हा ठीक आहे. तर गोंडे काढतोय, गोंडे ते पण काढ पिवळे, ते बघ पुढे.
आंब्याचं मोठं लोचत झालं रे, आंबा कॅन्सल झालं शेवटी. आता 10-12 बास झाले. चल, डोंगर चढलो पायावर. बघा भात शेती कशी आहे यंदा. पावसामुळे भात लेट झाला आहे भरपूर. शेवटी टाळे मिळाले कसरत करून घराजवळच. मस्त टाळे मिळाले पप्पूच्याचे घराजवळ. हे बघा, हे आंब्याचे टाळे काढलेत. अजून एक काढूया, बस. चला, हे घे. भात थोडा उडाला. आता आलोय कुरडू काढायला. बाकी सगळं काढून झालं आहे ऑलमोस्ट. दोर पण काढायचे असतात, पण दोर काय मला मिळाले नाहीत. कुरडू काढतो इथे. कुरडू ही भरपूर औषधी आहे. मुतखड्यावरती वगैरे स्टोनवरती सुद्धा औषध वापरलं जातं. मी काय <laughs> वैद्य नाही आहे, औषध देणारा नाही आहे, पण वाचलेलं ऐकलेलं पुस्तकातनं आयुर्वेदाच्या. इकडे कुरडू खूपच आले यंदा, कारण इथे शेती असायची पूर्वी. गेल्या वर्षीपासून बंद केली आहे, कारण इथे मला चालायला जमत नाही याच्यात, कारण इथे ना खड्डे असतात काय काय ठिकाणी. त्या पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी ते करत नाही. आणि इथे लावायला पण प्रॉब्लेम होतो, हाताचे हे जातात, नर उकटतात. आणि दुसरं कारण म्हणजे इथे गुरं सोडतो आम्ही, त्यामुळे गुरं सोडली ते सोडायला मिळणार नाहीत म्हणून असं केलेलं आहे. आता गुरं सोडलेली आहेत, तुम्हाला दिसतील आधलीच मध्ये तर वरती धावत इकडे मजा करत असतात एकदम भारी. अरे कुरडू पण चांगली चांगली ते शोधून काढूया. शंखनाद झालेला आहे. कोणी वाजवला रे? पप्पून की राजू शिंदे शंख वाजवतोय. 1 2 3 4 5 बस झाले. चल तर मित्रांनो, हां, तर आज फायनली नवान्न पौर्णिमेसाठी आपण हे कसे बांधतात, नवं कसं बांधतात, आम्ही नवं म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते माहीत नाही मला. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे आहे भात, ह्याला काही ठिकाणी साळ म्हणतात. हे आंब्याचे पानं आहेत, हे बघा, बघू शकता, तर आंब्याची पानं आणि गोंडे आहेत 10-12. हे आहे कुरडू, जी औषधी आहे म्हटलं तुम्हाला. ही नाचणी आहे, हे बघा, ज्याची आपण भाकरी खातो. हे वरी आहे, हे बघा, हे मोठे दोनच मिळाले होती म्हणून तुम्हाला हे दाखवण्यासाठी एक ठेवलं आणि त्याच्यातून छोटे छोटे हे केले प्रत्येक ह्याच्यात घालण्यासाठी. आणि हे आहेत बांधण्यासाठी दोरे, त्याला दोर काढतात बाबा भेंडीचे, पण मला दोर काढता येत नाहीत, आता सगळं लोप पावत चाललेलं आहे. तर त्यात आमची ही पिढी तशीच आहे, पण त्यांच्या आत्ताच्या पिढीपेक्षा तरी आमची खूप हे आहे. तर हे याचं सगळं कट करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. हे सिम्पली असं पान घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये याच्यातलं एक भात घ्यायचं, भाताची हे घ्यायचं, केसरू घ्यायचं, हे बघा असं. त्यानंतर गोंडा, त्यानंतर एक कुरडू घ्यायची ह्याच्यातली, ह्याला आम्ही कुरडू म्हणतो. बाकी त्याला आणखी नावं असतील सुद्धा, मलाही माहीत नाही काय. त्याची भाजी पण केली जाते, रानभाजीमध्ये मोडते ही. तर तुमच्याकडे सुद्धा असते काही, नक्की कमेंट करा. आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण हे जे नवान्न पौर्णिमेला आज बऱ्याच जणांनी, बऱ्याच जण दसऱ्याला हे करतात, पण खरी नवान्न पौर्णिमा म्हणजे नव्याची पौर्णिमा आज असते, याला नवं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करा. आणि काही जणांकडे पांडव पंचमीला असते, आमच्याकडे कोकाटे वगैरे आहेत त्यांचे, त्याच्यामागे सुद्धा आख्यायिका आहे, ते तुम्हाला नंतर एक व्हिडिओ करीन छोटा, आणि आपण त्याच्या संदर्भातली सुद्धा माहिती घेऊया. तर हे बघा, हे असं बांधायचं, दाखवतो तुम्हाला. बघा, हे घ्यायचं असं, असं हे जोडायचं, हे बघा असं करायचं. मागच्या वेळच्या व्हिडिओत एका कमेंट आली होती, <laughs> पान मी चुकून उलटं घेतलं होतं एक, आणि ते काय सरळ आता माझ्या लक्षात ठेवलं मी, एक पान चुकीचं झालं होतं उलटं. हे बघा, हे असं करायचं, हे बघा, आणि मग याने बांधायचं ते, हे बघा असं घ्यायचं, एकानं घ्यायचं अशी, हे बघा काहीतरी चुकलेलं आहे. हे बघा, असं करायचं नाही, याच्यातून घ्यायचं असं आणि इथे गाठ मारून घ्यायची. तर तुमच्याकडे सुद्धा नवान्न पौर्णिमा तुम्ही कशी करता ते कमेंट करा. कालचा कोजागिरीचा व्हिडिओ काही करता आला नाही मला. हे बघा, हे असं दिसतं. नंतर मी दाखवतोच परत एकदा. असं आपण हे करूया, हे असं घेऊन मगासारखं सेम कोंडा घ्यायचा आणि तर याचा मागचं हे असं आहे की हे जे धान्य असतं हे वापरण्याआधी त्याची पूजा पण होते आणि हे धान्य आपण सर्वत्र लावतो, म्हणजे दाराला असेल किंवा जे आपण वापरतो वाहन गाडी किंवा कोयता असेल, अन्य जे काही हे असतील त्या हत्यारं वगैरे त्यांनाही बांधलं जातं. आणि त्याचे जे त्याच्यातलं भात असतं ते धान्य ते आपल्या जे जे आजचं जेवण करणार आहे त्याच्यामध्ये त्याच्यातले गोटे हे असतात ना, गोटे दाखवतो तुम्हाला. हा हे बघा, हा ह्याला गोटे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करा. तर हे जे गोटे असतात ना, हे असे तुम्हाला दाखवतो, एक मिनिट. असा उघडायचा असतो, हे बघा दिसतंय ना रे, हे असं वरचं टरफल असतं ते हे काढायचं. हे बघा एकदम लहान आहे, तुम्हाला टरफल काढून दाखवतो. हे बघा, हे बघा, हे टरफल असं काढायचं. हे बघा, हे टरफल आहे, हे बघा दाखवतो, हे टरफल आहे. आणि हा बघा, हा त्याच्यातून निघालेला तांदूळ आहे. बघा, हा आपल्या जे आपण अन्न शिजवणार आहे भात, त्याच्यामध्ये हे टाकायचं असतं आणि ते म्हणजे खाण्याला सुरुवात करायची असते. आजपासून तो नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर सुरुवात करायची असते. तर असं त्याच्या मागचं एक शास्त्र आहे. तर आपण हे परत एकदा बांधूया पुढचं. पाठी करायचं, बॅक करायचं.
किती करायचं आणि हे असं बांधायचं, एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, त्याला काय गाठ वगैरे मारायला लागत नाही. जर सुळसुळीत असेल तर मारायला लागते. हे बघा, दोन टोकं ओढले की घट्ट होतं. हे बघा, गाठ मारायची नाही, मारून पण चालतंय, शास्त्र असं काय आमच्या ऐकिवात नाही, पण काही ठिकाणी हे करतात, असंच बांधतात. आमच्या बघण्यात तरी असंच बांधतात, त्यामुळे आम्ही असं बांधतो. पण जर गाठ मारायची गरज लागली तर मग मारावीच, त्याला काही पर्याय नाही, तर सुटणार ते. हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो कदाचित, तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका. त्याच्यात जी काही माहिती मिळेल ती तुम्हालाही समजेल. जर माहिती माझी काही चुकत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. काही जर याच्यात आणखीन ॲड करायचा असेल, कमी सांगत असेल तर तीही सांगा. हे बघा, कुरडूचं बी आहे, दाखवतो तुम्हाला नंतर, आत्ता दाखवत नाही. बांधताना निघालं ते, 2-3 बी इथे पडले आहेत, तेही दाखवतो तुम्हाला नंतर. कुरडूचं बी कसं असतं, ते स्टोनवरती वापरतात, कसं वापरतात ते मला माहीत नाही आहे, पण आयुर्वेदिक कोण औषध देणारे असेल त्यांच्या सल्ल्याने तुम्ही ते घेऊ शकता. त्याला काहीतरी नाव आहे, माझ्या आता लक्षात नाही ते, ते खूप नावं आहेत त्याला, बीला काहीतरी वेगळं म्हणतात. तर असे हे तयार करून तुमच्या पुढ्यात मी ठेवतोय.
त्याला डबा होता ना.
आत्या विषय
खोक्यातला नाही, खोक्यातला एवढा मला काय नाही. दुसरा एक होता ना.
राहून दे, हे तर राहून दे तसाच, नंतर सरळ. तर ही आता नवी बांधून झालेली आहेत, बघू शकता. तर हे बांधल्यानंतर पूर्ण अशी दिसतात, हे बघा. आणि तुम्हाला मी बी दाखवतो म्हटलं होतं, दाखवतो. तर हे बघा, हे आहे ह्याचं बी कुरडूचं, हे औषधी आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, असं दिसतं, चमकतंय बघा काय भारी एकदम.
आता त्यांची पूजा वगैरे केलेली आहे आणि ही नवी नंतर बांधायची. आमचे देव आहेत, देवांची पूजा झालेली आहे. ते सर्व व्यवस्थित पूजा वगैरे करून आता नवी बांधायची, नंतर तुम्हाला दाखवतो मी नंतर. उरलेलं असतं ना ते एक दिवस असं बांधून ठेवतात. काय मला पूर्वीपासून अशीच पद्धत आहे असं बांधायचे, म्हणजे आई म्हणते म्हणून बांधलंय. तर आता हे बांधतोय मी. पाऊस भरपूर पडत होता त्यामुळे राहिलं होतं, आता बांधून लगेच बांधून घेतो मी. अनघा आपल्या सायकलला बांधते, मग गाडीला बांधील. माझ्या गाडीला पण बांधायचं आहे, दाखवतो तुम्हाला. तर मग झाला ओके. आता माझ्या गाडीला पण बांधते. हे बघा, हे माझ्या गाडीला बांधते. तुमच्या गाडीला पण बांधून झालेलं आहे अशा प्रकारे. हे बघा माझ्या गाडीचं वरती आता दाराला बांधायचं आहे. दाराला पण बांधूया. हुक आहे, त्या हुकालाच लावतो. पावसामुळे उशीर झाला, अडकवून टाकला. आणि चतुर आलेला आहे इथे. हा बघा चतुर, खरोखरच चतुर आहे हा बघा. त्या इथे दुसरं एक घर आहे, गोठा. गोठ्याच्या दाराला पण बांधतो. सगळे बांधतात. करेलच असं नाही आहे, पण केलं पाहिजे. आपला हिंदू धर्माचं जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे ते व्हायलाच हवं. हे आहे कुऱ्हाड, कुऱ्हाड म्हणतात त्याला, कुऱ्हाडला बांधतो. आणि हे आमची दोघं जण मजा करतात भरपूर खूप. तुम्ही ह्याचा व्हिडिओ बघितलाच असेल, पहिल्यांदा सोडला होता तेव्हा, आणि आता खूप मोठा झाला आहे तो. आपल्या जवळजवळ आई एवढा उंच झाला आहे 2-4 महिन्यातच. ह्या ट्रॅक्टरला आपण बांधलाय. आणि आमचा हॅट मान हलवते. तर अशा प्रकारे सर्व झालेले आहेत बांधून. आता जे बांधायचे ते तुम्हाला सगळेच दाखवत नाही, व्हिडिओ खूप लॉंग होईल. पण हा व्हिडिओ तुम्ही बघितलात शेवटपर्यंत त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ माझे बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.